ओ देवा, चला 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 चला.
सुदामा, गवळणचा रस्ता बंद केला.
काय? अहो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कुंजवनात गेलो, गवळणीचा रस्ता बंद केला आणि त्यांना सांगितलं आज तुम्हाला मथुरेच्या बाजारला जाता येणार नाही.
बर. वा वा वा. हा, वा वा.
मला म्हणे तू कोण?
बर, म्हणजे ओळखलं नाही?
नाही ओळखलं मला. नाही, मी माझं नाव सांगितलं.
हा, बर.
मी म्हटलं मी सुदामा आहे. मला म्हणे सुदामड्या पदामड्या तीन दामड्या,
बोट घालवा इकडे.
त्याच नाकात बोट घालून बोलत होत्या.
मग तुम्हाला नाका तिकडे बोट घाल.
तुमच्या नाकात बोट घातलंच नसतं, माझ्या बोटाला आहे ना कांड झालं.
हा, काय काय झालं मग?
कांड कांड झालं, कांड
कांड झालं काय?
कांड झालं.
अरे मग ते ह्याला नाकात बोट घातलं असते.
त्यानं फरक नाही पडला ना आता.
नाही मग
ते गौडगावचे आर्गन मास्टर ना ढगे, ते म्हणे झग्याला नाकात बोट घाला, लय रामबाण उपाय म्हणे, पटकन आराम.
ढगे घाला म्हणे. ए नाही नाही.
अहो माझं नाव सांगितलं, माझ्या नावाची लय चेष्टा केली हो.
बर,
म्हणलं जाऊ द्या, माझ्या नावाने नसून ओळख झाली, तुमचं नाव सांगितलं.
हा, मग ओळखला असं तरी पण नाही.
कायच ओळखलं? कृष्णदेवाच्या हाताखालचा पेंद्या सुदामगडी म्हटलं. ते काय म्हणे माहितीये का?
हा, काय?
कांद्याच्या टलकरला किंमत आहे म्हणे, वाळील पाचट वरच.
अरे ते वर
हा, तुला आणि तुझ्या देवाला दोघाला किंमत नाही.
एवढा अपमान केला.
लय कचरा भाऊ केला आपला,
ए कचरा भाऊ नाही, कचरा केला म्हणा, कचरा कुठे ते गवळणी?
कचरा केला. पण हे पा, नाही नाराज होऊ नका, एक 3 नंबरची बाई होती, लय खानदानी होती.
हा, अरे वा
हा, आपण मानलं बाबा तिला.
वा वा. हा, बर,
काय तिचा मंजूळ आवाज, हा काय तिच्यावरती ते घरातले संस्कार असतील.
हा,
तिने एक ठिकाणी तुमची ओळख केली. ती म्हणे तुमचा गोकुळचा कृष्ण आहे ना म्हणे, असं मंजूळ आवाजात बोलली.
बर, वा वा.
सात हलकट आहे म्हणे. मी म्हणलं बाई लय खानदानी होती ती, लय आवडलं मला स्वभाव तिचा.
मंजूळ आवाजात म्हणली. बर, अजून काय म्हणे?
म्हटलं बाई तुम्ही अंतकरणापासून माझी देवाची एवढी स्तुती करताय, तर त्या सात मध्ये माझे सात मिळवा म्हटलं, माझा देव 14 हलकट होतो.
हा, बर, हा, त्याला दाखव पटकन.
इथंच इथंच इथं कुठं काय पाहू राहिले खाली?
गवळणी
उरेल खार काय का खाली देवाला?
हार का नाही गवळणी नाही दारू बी ठेवला असेल लपून.
तुम्ही असं खाली बसून का त्यांना? अरे बाय बाय, त्या डोक्याच्या वरी खाली बसल्यावर गेले असते ना पळून.
हा,
हा, त्यांना असं योग्य जागेवर बसून पाहायचं तुम्हाला?
कुठे द्या? हा, बरोबर, चालेल.
या काठीकडे लक्ष द्या, जिकडे काठी जाईन तिकडे ते बाय पहा. मग पाहू राहील ना, पहा. अहो काठी चालली कोणीकडे? काय पाहू राहील तिकडे? घरी नेऊन लावायचं का संडास बाथरूम मध्ये फोकस? बरं लावला बी तर घंटाभर बसलं जाईन का तिथं?
तसं नाही, त्या फोकसमुळे मला का ठेवून गेली ते दिसणार नाही.
मग आता पहा, हे बाई इकडे चालली.
अरे हा
या इथं इथं बाई.
सुदामा, पहिले मला उठा, मला उठा.
बाजूला.
ए बाई, उठ. काय इथं काय उठी?
आणि मग भाऊ लय दादागिरी करू राहिले. कुठे म्हणलं उठ.
मीच उठाचा भाव बदली.
असं असं.
आता बोला, ये दोन टकटक करत होते ना तुम्ही.
कोणी? अरे देवा, अरे झालं काय भाऊ तुम्हाला?
हा. आता मी काही एकटा आहे का?
कोणी त्या बरोबर?
हे पाहिलं कोण आणलं?
कोणी मसनजोगी?
मसनजोगी आहे का ते?
नाही तर काय?
कुठे दिसतं गंटोळ? हा, डोळे उघडून पहा, मसनजोगी आहे का?
नाही तर काय?
आता आईचा भोपे आहे ना. अहो बाई, ज्यांच्याबद्दल मी तुम्हाला आत्ता बोलून गेलो ना, हेच माझे गोकुळचे श्रीकृष्ण परातान.
एवढ्यात
परत आण नाही तर मोठं भगवान आण.
चिकाटायचं.
लागन आता उन्हाळा चालू.
हे कृष्णदेव काय चाटा मारतो भाऊ?
बाई, हेच कृष्ण आहे. काय चाटा मारत तुम्ही पाहिले?
कालच कुंजवनामध्ये कृष्णदेव बघितला आहे का नाही ग? हा, दोघी तिघी नबी.
अरे वा,
हा, आमच्या देवाच्या पायाला अशी आडी होती, आडी
तुम्ही नका मारू. आडी मारायचा प्रयत्न केला तर काल बुटकून पडायला लागली.
पडली असं. हातामध्ये सप्तसुराची बासरी होती आमच्या देवाच्या.
हे पहा ना बाई, दिवसेंदिवस वाढूच राहिली आमच्या देवाच्या पण हातात बासरी. पहिले त्या कृष्णाच्या हातात एवढी शिकत होती, हा द्वापार युग ते कलियुग इतकी लांबली ती आता.
कलियुगी लांबूनच त्याला काय.
हो, पहा ना, बासरी आहे ना बाई.
आणि हाय बासरी दिसली मला, पण आमच्या देवाच्या पायी पायी कृपा नव्हते, पायी पद्म बेंबीत हिरवा नाही तर पिवळा.
हा, कुरप मग पायी पद्म, बेंबीत हिरवा. मी नाही पाहिलं नीट.
अरे बेंबी हिरा मुखी तू काय गाजर मुखी रत्न श्री
बेंबी हिरा रताळा. आता मला भूक आहे का? मुखी रत्न, त्याच्या मुंगूस, त्याच्यावर बसली कूस.
अरे श्री मुकुट असे आमचे देव.
अहो बाई, अहो बाई, हे बरोबर आहे तुमच्यावालं. तुम्ही जे कृष्णदेव पाहिले ना, त्यांना पाहून तुम्हाला बरेच दिवस झाले असेल.
नाही झाले म्हणा
खूप दिवसानंतर आमच्यावर नजर पडली. ओली ओली दाढी फुटली, आम्हाला ओळखा, आम्ही तेच.
खरंच की काय देवाची.
आता तुम्ही पाहिले ते द्वापार युगातले, आम्ही कलियुगात अवतार घेतले.
हा, हे कलियुगातला असा अवतार घेतला तुम्ही
हा, कोणी कसं तर कोणी कसं नसन ओळखलं तुम्ही, पण हेच कृष्ण आहे बाई.
नक्की. बरोबर. आनंदाने चरण सेवा करू. अगे हे राधिका गोपिका, देवाची चरण सेवा केली ना, आपण मारुतीच्या पारावर बसलो.
हा, संध्याकाळी नाही का मारुतीच्या पारावर म्हणलेली गवळण.
सुदामा संध्याकाळी मारुतीच्या पारावर दोघी तिघी बसलो होतो आम्ही.
बर,
आमच्या आजीनं गवळण शिकवली.
21 टाळ फुटून तर म्हणले होते ते. हा, तेच म्हणा.
ओळखीलं पाय भाऊ. हा तेच.